मुख्य प्रधान आयुक्त श्री PK Agarwal, Mumbai customs यांच्या पुढाकाराने मुंबई कस्टम्सचे कोहिनूर कैलासवासी जमादार बापू लक्ष्मण लामखडे राष्ट्रपती पुरस्कार 1964 व 1979 यांच्या स्मरणार्थ कस्टम्स अतिरिक्त आयुक्त श्री अरविंद घुगे यांच्या शुभहस्ते कस्टम्स ध्वज स्थापना करण्यात आली. याप्रसंगी भारत सरकार पद्मश्री पुरस्कार उदयजी देशपांडे, एस सुरेश साहेब, रमेशजी वाजगे साहेब, अजित शिंदे साहेब, मोहनजी शेरकर साहेब, बाळकृष्ण लोहटे साहेब, पेडणेकर साहेब, जालिंदर कोरडे साहेब, सरपंच ताराताई लामखडे, डॉक्टर बाळासाहेब लामखडे, अध्यक्ष कैलास लामखडे, चेअरमन निलेश लामखडे, बाळासाहेब लामखडे सर, संपत लामखडे, दत्ता लामखडे, नवना डुकरे, पाचोळे मॅडम, रमाकांत फापाळे सर, ज्ञानदा माध्यमिक विद्यालय स्टाफ व समस्त ग्रामस्थ मंगरूळ उपस्थित होते.
कोणत्या वर्गात आहेत सगळे? आठ, पाचवी, सातवी, आठवी, नववी, दहावी. हे मंदिर कुणाचं आहे? कोण आहे ते माहिती तुम्हाला? ते आमच्या भारतीय सीमाशुल्क विभागाचे कोहिनूर म्हणले जातात. जगातल्या सगळ्यात महागडा हिरा कोणता आहे? ते आमच्या सीमाशुल्क विभागाचे कोहिनूर आहे. त्यांची कामगिरी इतकी उत्तुंग आणि उंच आहे आणि इतक्या सचोटीनं, प्रामाणिकतेनं भारत सरकारची सेवा केली की त्यांच्या दौऱ्याला, म्हणजे ते जर सायकलवर राऊंडला निघाले तर पूर्ण स्मगलरमध्ये पूर्ण सूक्ष्म, म्हणजे एकदम घबराट होऊन जायची पूर्ण याच्यामध्ये. इतका त्यांचा बापू जमादार यांचा दरारा होता आणि तो त्यांनी त्यांच्या अतिशय प्रामाणिकतेनं, सरकारी नोकरीबद्दल सचोटीनं, सेवाभावेनं, अतिशय भारत सरकारच्या हिताचं, देशहिताचं असं त्यांनी काम केलं. त्या रूपानं आमच्या डिपार्टमेंटचं, सरकारचं सतत त्यांनी हितच पाहिलं, हित जोपासलं आणि फार मोठ्या प्रमाणावर देशसेवा केली. आपण म्हणतो की सैनिक देशाची रक्षा बॉर्डर करतात, पण देशाच्या मध्ये सुद्धा खूप अवैध गतिविध्या, खूप अवैध कारवाया होत असतात. ह्या कारवायांना चाप बसवण्यासाठी, ह्या कारवायांना जरब बसवण्यासाठी बापू जमादार लामखडे यांच्यासारखे कुणीतरी एक अधिकारी येतो आणि तो त्यांच्या कामगिरीतून देशसेवा करून डिपार्टमेंटचं, विभागाचं, देशाचं नाव करतो. त्यापैकी बापू जमादार एक आहे. आमचे आदरणीय प्रधान मुख्य आयुक्त महोदयांनी एकशे आम्ही कार्यक्रम केला बापू जमादारांचा, त्यावेळेला घोषणा केली की त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विभागाकडून, म्हणजे कस्टम्स डिपार्टमेंट, सीमाशुल्क विभागाकडून एक फ्लॅग, झेंडा आणि त्यांच्या नावाचा फ्लॅग त्यांच्या गावी असलेल्या, मूळ जन्मगावी असलेल्या ठिकाणी विभागाकडून करण्यात येईल. त्याच कामगिरीचा एक भाग म्हणून कस्टम डिपार्टमेंटची माझी टीम, माझे सहकारी असिस्टंट कमिशनर सुरेश, आदरणीय देशपांडेजी पद्मश्री, महाराष्ट्रातून म्हणजे मलखांब ह्या खेळाला प्रतिष्ठा आणि चांगल्या प्रकारे प्रसारण करून ह्या खेळाचं गुणगान करणाऱ्या, कारण बापू जमादार यांचा जो कार्यक्रम आम्ही घेतला आमच्या ऑडिटोरियममध्ये, त्या दिवशी यांना प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही बोलवलं. त्यांनी आमच्या विनंतीस आग्रहानं येऊन बापू जमादारांसाठी येऊन त्यांनी फार मोठा आमचा मान राखला आणि आज देखील ते इतक्या दूरून खास बापू जमादारांसाठी आलेले आहेत. तर आमच्या डिपार्टमेंटची शान असलेले आणि तुमच्या गावचे असे बापू जमादार ह्यांच्यासाठी आपण पुनश्च एकदा टाळ्या वाजून अभिवादन करू. माझी फार म्हणजे आपल्या गावाला अशी एक एखादी व्यक्तिमत्व लाभलेलं आहे की जेणेकरून तुमच्या गावचं नाव जागतिक नकाशावर आणलं, अशा बापू जमादारांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज आम्ही आलो असलो तरी आम्ही हे असोसिएशन बॉन्डिंग भविष्यातसुद्धा चालूच ठेवू. आणि माझी अशी तुम्हा सर्वांना, शाळेतल्या मुलांना आव्हान आहे की जसे ह्याच मातीतून जन्मलेले बापू जमादार, ज्यांनी प्रामाणिकतेनं, सचोटीनं देशहिताचं अतिशय म्हणजे शूरवीरासारखं काम करून देशाचं नाव केलं आहे, सह्याद्रीच्या कुशीतून जन्मलेल्या मंगरूळ गाव ना, मंगरूळ गावच्या छोट्याशा गावी, त्या वेळेला गाव फार छोटंच असणार आहे निश्चित, तर एवढं मोठं नाव केलं तर तुम्ही मुलांनी सुद्धा, माझं तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे की त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून तुम्ही सुद्धा देशहिताचं प्रामाणिकतेनं आणि देश विकासासाठी जे जे काही सचोटीनं, सच्चाईनं, इमानदारीनं, प्रामाणिकतेनं करता येईल ते तुम्ही सर्वांनी त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सतत कार्यरत राहावं, असं माझं तुम्हा सर्व मुलांना अभिवादन आहे. करणार ना?